माळेगाव कारखान्याची मतमोजणी आता सुरू आहे. ब प्रवर्गातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे जवळपास विजयी झाले आहेत आणि या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत सहकार बचाव पॅनलचे प्रमुख रंजन काका आहेत. काका, कशा पद्धतीने या निकालाकडे बघता? ब प्रवर्गातून अजित पवारांची उमेदवारी त्या ठिकाणी विजयी अजित पवार झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
ब वर्गातली उमेदवारी विजयी होणार हे ठरलेलं आहे. गेल्या 7 निवडणुकांमध्ये ब वर्गामध्ये त्यांच्याच गटाचा उमेदवार निवडून येतो. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना मी अभिनंदन करतो निवडून आल्याबद्दल माळेगावला, कारण पहिली निवडणूक आहे त्यांची माळेगाव उभा राहण्याची.
आता काय हे येते ते मलाच घ्यायचे म्हणते
काय परिस्थिती असणार आहे? कारण आता 21-20 जागांचा अजून मतमोजणी सुरू होणार आहे.
मराठी.
सांगवी आणि पंधरे गटात मतमोजणी सुरू झाली. साधारणतः काय वाटतो कौल सभासदांनी काय दिलेला असेल?
अ वर्गातून जे मतदान झाले ते सरकार वाचवण्यासाठी झालेले आहे, प्रपंच वाढवण्यासाठी झालेले आहे आणि महाराष्ट्राला हा स्वाभिमानी सभासद दाखवून देणार आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्तीचा विजय होऊन निश्चितपणे सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवार विजयी होतील.
तसा विचार केला तर काका, तुम्ही असाल अजित पवारांच्या पॅनलनं पॅनल टू पॅनल मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र असं असताना जी काय क्रॉस वोटिंग झालं याचा फटका तुम्हाला बसू शकतो का?
10 वाजतील का?
शेवटच्या निकालामध्ये ते परिस्थिती राहणार नाही. पहिल्या टप्प्यातलं मतदान आणि नंतरच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान, निश्चितपणे निकाल आमच्यासारखाच अंतिम निकाल असेल.
किती वाजता मग?
आज ही जी काय परिस्थिती, आज चौरंगी लढत होते, प्रमुख दावेदार तुम्ही आणि अजित पवार आहात. मग असं असताना कोणते मुद्दे तुम्ही सभासदांसमोर घेऊन गेला होता आणि तुम्हाला असं वाटतंय का की आजच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सभासद राजा तुम्हाला कौल देईल?
किती वाजता मग? किती वाजता? आज होणार नाही, होणार नाही आज.
सभासद राजा 100% आम्हाला कौल देईल. काय, कारण त्यांनी ठरवलेलंच आहे ऑलरेडी 4-5 महिन्यापूर्वी
का नाही आला? फोन केलताय तुम्हाला? अण्णा कुठे सांगितले
की आपला माळेगाव कारखाना छत्रपती होऊ द्यायचा नाही.
अण्णा घरी येत ना?
माळेगाव कारखान्यात 2800 रुपये पहिला ॲडव्हान्स दिला, त्याही वेळेला त्याने पुन्हा खुंटा बळकट झाला, कारण माळेगाव कारखान्याची आर्थिक अवस्था अशी कधीही झाली नव्हती, ती या संचालक मंडळानं करून ठेवलेली आहे.
घरी येत ना अण्णा?
तसा विचार केला तर काका, या सगळ्या प्रक्रियेमध्ये शरद पवारांची भूमिका संशयास्पद दिसते.
तुम्हाला बघून ते आणतच नाही ते हो.
विधानसभेला शरद पवार गटाचा मोठा दारुण पराभव झाला. यानंतर त्यांनी असं सांगितलं की बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्यात.
ते बाबा तेवढं नकळेल राहतेच की चार किती नाही म्हणलं तरी.
मग असं असताना कारखान्याची निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली, शिक्क्याने झाली. मग असं असताना शरद पवार मतदानाला आले नाहीत, शरद पवारांनी मतदानाचा हक्क बजावला नाही, याकडे कसं बघतात?
Baramati Malegaon Ajit Pawar विजयी, Keshavrao Jagtap 1 to 1.
तो प्रश्न साहेबांचा आहे, तो निर्णय साहेबांनी का केला त्याचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत.
Face to face
नाही, पण सातत्यानं शरद पवार म्हणत होते बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. मग असं असताना ही निवडणूक बॅलेट पेपरवरती होते, शरद पवारांनी यांना अपेक्षित होतं.
हे घ्यायचं, मग इथून त्याला असं घालवायचं ऑफिसमध्ये, तेव्हा इथून दिल्लीत जातं, मग ते गुंग चलतं.
मग असं असताना शरद पवार आले नाहीत. मग या सगळ्या निवडणुकीमध्ये शरद पवारांचं जे काही वागणं आहे कुठं संशयास्पद वाटतंय का तुम्हाला, किंवा कसं बघता या सगळ्या गोष्टी?
काय करायचं लय दुखणे 12 12 3 करायला लागतं. 5 कॉमन व्हायचं तोपर्यंत आमचं एक सिजर व्हायचं असं काम आहे.
सुरुवातीचीच बातमी अशी होती की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी साहेबांच्या गटाला काही जागा द्यायच्या होत्या आणि तालुक्याचे अध्यक्ष एस एन बापू त्यांचे सहकारी जाऊन भेटले होते, नावं दिली होती.
काय अवघड आहे की एकदम काय कोण होतं तिथं, मला म्हणलं खिशाला लावा,
परंतु अंतिम निर्णयामध्ये ज्या वेळेला पॅनल घोषित झाला त्यावेळेला साहेबांच्या विचाराचा किंवा गटाचा एकही माणूस त्याच्यात घेतला गेला नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांनी म्हणजे थोडक्यात त्यांना फसवलं
खिशाला पद्धत काय अडचण आहे, खिसा आहे म्हणलं पिन नाही दिली मोठ्यानं, इथला कोण आहे त्याने पिन दिली नाही. मला मग पिन नाही दिली म्हणलं मग तुम्ही आणायला सरकारी यंत्र म्हणलं बाहेरच वापरायला परवानगी तुम्हीच नाकारलेली आहे, म्हणलं तुमचंच वापरायचं, तुमचंच वापरायचं, तुम्हीच बाहेरची परवानगी नाकारली म्हणलं वापरायला, त्यांचं काम आहे म्हणलं पिन द्यायला.
आणि त्यामुळं त्यांचे कार्यकर्ते परत जागे चोराला लागले आणि साहेबांना विनंती केली त्यांनी, साहेबांनी आदेश दिला, त्यामुळे निवडणूक लढली.
ते म्हणजे इथं शर्टात ह्याला लावा, मग त्यांना लावून बघा ह्या तारखेहून.
या सगळ्या प्रक्रिया अगोदर शरद पवार अजित पवार यांची बैठक झाली होती का, किंवा युती संदर्भात त्यांची चर्चा काय झाली होती?
त्यांना म्हणलं आता ह्याच्यानंतर जर म्हणणार लागलं तर म्हणले कोणाचं, म्हणजे पिनच्या कंपनीचं, म्हणजे कसं काय ह्याच्यावर हे नाही का म्हणणार आमचं
कसं आता हे आम्हाला जर अध्यक्ष जात असतील तिथे भेटायला, त्यांची चर्चा सांगत होती की आम्हाला जागा मिळणार आहेत, नाही तर अगोदरच पॅनल झाला असता ना.
त्यांनी कपाळाला आणून घेतलं. मला साहेब जावा बसा घेऊ
तुतारीने जे उमेदवार त्या ठिकाणी उभा केले, शरद पवार गटाने पॅनल उभा केलाय, यामध्ये कुठेही शरद पवार प्रचार करताना दिसले नाहीत, सुप्रिया सुळे प्रचार करताना दिसले नाहीत.
तिथं बसा, हे असं म्हणणार बुरगाण.
मग असं असताना तुम्हाला वाटतंय का या सगळ्या गोष्टीचा किंवा या सगळ्या प्रक्रियेचा तुम्हाला फटका बसू शकतो किंवा अजित पवारांना बसू शकतो?
तर नेमका कुणाला बसेल हा निकालच सांगेल तुम्हाला.
परवा दिवशी बिस्कुट पडलाय माझा, परवा दिवशी होती एकादशी, म्हणलं एकादशीला काय झाला विषय,
तसं पाहिलं तर शरद पवारांच्या विचाराचा त्यांनी पॅनल उभा केला होता, एकही प्रचार सभा त्यांच्याकडून घेण्यात आले नाही. मग असं असताना त्या ठिकाणी तुतारीला जी काही मतदान पडेल या सगळ्या मतदानाचा नेमका फटका कुणाला बसेल, तुम्हाला काय वाटतं?
पहाटे 4ला घर सोडलं मी इंदापूर नांदलगावर, तिथं पोचलो 6ला, दिवसभर काम केलं, संध्याकाळी पोचलो घरी 11 वाजून 10 मिनिटांनी.
कसे कोकरे, आज निश्चितपणे निकालावरच ते कळेल तुम्हाला.
सकाळी त्या दिवशीची एकादशीची खिचडी 11-10ला खाल्ली बाबा.
काय आज त्याचं गणित सांगता येणार नाही, पण त्यांचेही उमेदवार चांगले उमेदवार आहेत एवढंच सांगतो.
दिवसभर बिना पाण्याचं काम, आमचे माळेगाव पोलीस ठाण्याचे मोहिते होते, पाणी दिलं बिचारांनी 2 वेळा तेवढं पाणी,
विजयाची किती अपेक्षा आहे, किती टक्के अपेक्षा विजयाची आहे आणि किती उमेदवार निवडून येतील?
म्हणजे म्हणत होत चला साहेब नाश्ता
आमचे 20चे 20 उमेदवार निवडून येतील,
विजयाचा गुलाल उधळला.
मैदान सोडा इथं, म्हणजे बाबा
100% उदाहरणार.
स्वतः उमेदवार आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघता?
तरी थोडा
पहिल्यांदाच माळेगावची चौरंगी लढत झाली आणि या सगळ्यामध्ये खरं तर तुमचा पॅनल असेल किंवा अजित पवारांचा पॅनल असेल, यामध्ये खरी टक्कर मानली जात होती. अजित पवार बलाढ्य उमेदवार आहेत, कशा पद्धतीनं आता सभासद राजांनी कौल दिलेला असेल, काय वाटतं तुम्हाला?
सभासद राजा हा नेहमी स्वतःच्या विचार करतो आणि सुज्ञ सभासद आहे.
जावेद सर
माळेगाव कारखाना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माळेगाव कारखाना सभासद हा सुज्ञ सभासद म्हणून ओळख जातो.
आता काय काकासाठी मी उपास पाळलाय तर काकासाठी
आणि माळेगाव कारखाना सभासद जो दिशा देईल त्याच्याप्रमाणे महाराष्ट्राचं साखरेच्या जे काही राजकारण आहे किंवा अर्थकारण आहे ते त्याच्यावर अवलंबून असतं.
लावलं सगळं
त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यामध्ये सहकार बचाव शेतकरी पॅनल ह्याच्याच बाजूने सगळा पूर्ण कल मिळेल, त्याच्याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही.
2 मिनिटं घेतो, 2 मिनिटं घेतो, 2 मिनिटं घेतो.
कारण
खरं तर ब प्रवर्गातून अजित पवारांनी आपली उमेदवारी जाहीर केली, काकांनी उल्लेख केला की ब प्रवर्गातून अजित पवार नसते, साधारण सर्वसाधारण उमेदवार असता तरी तो निवडून आला असता.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी सुरू आहे. सकाळी 9 वाजल्यापासून बारामतीमध्ये प्रशासकीय भवनाच्या अभियांत्रिक विभागामध्ये ही मोजणी सुरू आहे.
मग अजित पवारांना या निवडणुकीमध्ये का उमेदवारी द्यावी लागली, काय वाटतं?
पहिला कौल मात्र सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या विरोधात गेला, म्हणजे तावरे गटाच्या विरोधात गेलेला आहे.
ह्यामध्ये एकंदरीत मागच्या 5 वर्षाचा कारभार पाहिला, त्याच्यावर आमच्याकडून जी काही टीका टिप्पणी झाली त्याच्यामध्ये पेपरला सगळ्या बातम्या आल्या, त्याच्यामध्ये सगळं मागच्या 5 वर्षातलं वाबाडं काढलेलं दिसलं आणि ह्याच्यामुळं सर्वसाधारण सभासद चलबिचल झालेला
ब वर्गाची मोजणी पूर्ण झाली आणि त्यामध्ये अजित पवार विजयी झाले. आपल्याबरोबर रंजन कुमार तावरे आहेत. पहिलंच मोजणीचा आकडा पुढे आला आणि त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार विजयी झाले, त्यांच्या विरोधात कौल गेला आहे.
हा कौल आमच्या विरोधात वगैरे काही गेलेला नाही.
दिसला आणि त्याला कुठंतरी स्थिरता यावी म्हणून त्यांना नाईलाजास्तव त्यांना तिथं उमेदवारी जाहीर करावी लागली.
राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
ब वर्गाचा उमेदवार तर काय कोणी त्यांचा उभा केला तर त्यांच्या बाजूने सगळे मतदान असतं, तरी पण सभासदाला आणि कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्यासाठी म्हणून त्यांना नाईलाजास्तव नामुष्कीने उभा राहावं.
पण ही निवडणूक उपमुख्यमंत्री जरी उभे राहिले नसते, एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी तिकीट दिला तर तो निवडून आला असता. कारण 6 वर्ष 6 निवडणुकांची ही परंपरा आहे 97 पासून
काय वाटतं, विजयाचा किती टक्के विश्वास वाटतो आणि किती त्या ठिकाणी उमेदवार निवडून येतील?
माझ्या माहितीप्रमाणे 100% आता एक ब वर्गात सोडलं तर सगळ्या जाग्यावर
आतापर्यंत. ब वर्गाचा उमेदवार त्यांच्याच विचार गटाचा येत असतो.
काय कारण काय त्यांच्याच विचारात येण्याचं?
सहकार बचाव शेतकरी पॅनलचेच निवडून येतील आणि चांगल्या मताने.
तसे मर्यादित संख्या 102 मतदारांची आणि ते सगळे सोसायटीचे आणि पाणी पुरवठा संस्थांचे प्रतिनिधी आहेत.
खरं तर दोन्ही पॅनलकडून पॅनल टू पॅनल मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये क्रॉस वोटिंग झाल्याचे चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
हे सगळे राजकीय पुढारी आहेत, त्यामुळे तिथं त्यांचं वर्चस्व आहे, जिल्हा बँकेत त्यांचं वर्चस्व आहे.
या क्रॉस वोटिंगचा तोटा आणि फायदा नेमका कुणाला होऊ शकतो?
तेव्हा या खालच्या मंडळींना विकास संस्था चालवताना, पाणी पुरवठा संस्था चालवताना त्यांचं प्रेशर असतं, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार निवडून आलेला असतो.
ह्या क्रॉस वोटिंगचा जास्तीत जास्त फायदा सहकार बचाव शेतकरी पॅनलच होऊ शकतो, कारण जो पॅनल दुसरा एक झाला आहे बळीराजा पॅनल, तो एक म्हणजे राष्ट्रवादीमध्येच दोन गट आहेत, त्याच्यामधून हे झालेलं आहे आणि त्यामुळे त्या
त्यामुळे यात काही वेगळे पण नाही, तो धक्का वगैरे आम्हाला काही नाही.
म्हणजे ते येणारच होतं हे तुम्हाला माहिती.
गटाचं फाटाफूट झाले, त्याचा फायदा हा सहकार बचाव शेतकरी पॅनल साहजिक होणार.
आम्ही पहिल्यांदाच सांगितलं होतं की आमची 21व्या जागा येणार नाही, परंतु आमचा तिथला स्वाभिमानी भालचंद्र देवकाते हा जो पुढचा उमेदवार होता तो उभा राहिला.
तर खूप खूप धन्यवाद. हे होते सहकार बचाव पॅनलचे उमेदवार. खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादीचे दोन गट असल्यामुळे जे काही क्रॉस वोटिंग झालंय, या क्रॉस वोटिंगचा फायदा सहकार बचाव शेतकरी पॅनलला होईल असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त केला गेला आहे.
अनेक आमिषे त्याला दाखवली गेली बिनविरोध निवडणुकीसाठी, पाठिंब्यासाठी. कुठल्याही आमिषाला बळी न पडता स्वाभिमानी आमचा भालचंद्र देवकाते उभा राहिला, याच्यातच आमचं यश.
एकंदरीत या सगळ्या प्रक्रियेमध्ये 20च्या 20 जागा आमच्या निवडून येतील असा विश्वास देखील त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे.
काका, मग आता तुम्ही जसं म्हणला की हा पहिला जो उमेदवार होता याचा आम्हाला धक्का वगैरे काही नाही, हे त्यांचा उमेदवार येणारच होता.
यामुळे थोड्याच वेळात सांगवी पणदरे गटातली मोजणी सुरुवात झाली आहे. यामध्ये कुठली आघाडीवर असल्याची देखील चर्चा आहे.
पुढच्या 20चं गणित कसं असणार आहे?
यामुळे आता हा सभासद राजा कुणाला कौल देतो आणि कोण या माळेगावचा राजा होणार आहे हे भवितव्य थोड्याच वेळात त्या ठिकाणी समोर येणार आहे.
कारण अजित पवार गटाकडून दावा केला गेलाय, ज्या पद्धतीनं अजित पवारांची सीट विन झाली त्याच पद्धतीनं आमचे 20 पैकी 20 येणार, एकही जाणार नाही.
अहो, आतापर्यंत इतिहासात 97ला 20.
तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.